नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच महाकुंभाचे महाआयोजन इंजिनीयर महेश डोंगरे यांनी म्हाडा कॉलनी येथे केले. तसेच संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त निशुल्क आरोग्य तपासणी करण्यात आली.
नाहीतर फोटो सांभाळून माहिती आहे का?
पचास रुपये चाळीस
हे पाहू आता काय होतं काय नाही. तो आत्ताशी डिमांड आहे ना.
काही विचारत नका.
इतकी अडचण.
नाही, मोन्याकडे होतो दाजी.
जाणार ते तुम्हाला माहिती आहे.
हा. हम्म.
संध्याकाळी मामाचा नंबर आहे का?
सगळं माहिती आहे.
हा, मामाच्या पुढं हो सर, तिथे होतं मला.
महेश भाऊ ते नाही, तो सौरभ आहे गाडीवाला.
बॅगा पण तिकडे, बॅगा पण तिकडे
नाही.
झालं का?
हो.
चल बस ग.
ती चहा घेतात ना सर. अच्छा, हे सरांना घेत्या.
आज बरोबर होऊन द्या आता, जाऊ द्या, एक नंबर झाला एक नंबर.
आम्हाला संगत जायचं आहे.
मग त्या आधी निघून.
आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं आपल्या वतीनं, काय सांगाल त्याबद्दल?
हो. आम्ही हा संत शिरोमणी रोहिदासजी महाराज यांच्या जन्म जयंतीनिमित्त आम्ही आज आरोग्य शिबिराची सगळी व्यवस्था केली आणि विशेष म्हणजे आम्ही कुंभ महाकुंभ मेळ्याचं आयोजन देखील तिथं केलेलं आहे. नव्वद लोकांना आपण कुंभमेळा प्रयागराज म्हणजे आणि काशी आणि अयोध्या हे तीर्थस्थळी आपण त्यांना सगळ्यांना म्हणजे घेऊन चाललेलो आहे. टोटल ते नव्वद लोक आहेत, तर जाण्या येण्याची राहण्याची सगळी सोय आपण याच्यामध्ये केलेली आहे. तर हा सगळा एक सामाजिक उपक्रम आपण रोहिदास जयंतीनिमित्त आयोजित केलेला आहे.
अं, आज तुम्ही आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं, तर त्याच्यामध्ये आज सायंकाळपर्यंत किती रुग्णांची तपासणी झाली?
जवळजवळ आता आमचा जो काउंट आहे सध्याचा तो एकशे दहा लोकांचा झालेला आहे. सकाळी आम्ही बारा वाजता अभिवादन केलं, त्यानंतर आतापर्यंत ही शिबिर चालूच आहे. साधारण एकशे दहा लोक आतापर्यंत झालेले आहेत. अजून पन्नास ते साठ लोकांची नोंदणी बाकी आहे.
हे जे सामाजिक उपक्रम आहे हा किती वर्षापासून तुम्ही असे?
आता हा आमचा खरं तर सामाजिक क्षेत्रातला पहिलाच उपक्रम आहे आणि इथून ही आमची सुरुवात आहे. पुढे आम्ही बरंच मोठ्या याच्यावर आम्ही उपक्रम घेणार आहोत.
आरोग्य शिबिरामध्ये कोणत्या कोणत्या रुग्ण म्हणजे आजाराची तपासणी झाली आणि त्याच्या
याच्यामध्ये जनरल हेल्थ चेकअप आहे. आता त्यामध्ये जर काही सिरियस इश्यू असतील, समजा बी पी शुगर वगैरे, तर त्यासाठी डॉक्टरांनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. पण एक नॉर्मली जे आम्ही बघतो आता कुंभमेळ्यासाठी जरी जायचं म्हटलं तर जास्त करून गुडघ्यांचे त्रास असणारे पेशंटची संख्या जास्त आहे. त्यासाठी आम्ही त्यांना काही गोळ्या औषधांची आणि काही ट्यूब्स वगैरे ह्या गोष्टींची व्यवस्था केलेली आहे.
शस्त्रक्रियेची गरज भासली तर आपल्या मार्फत?
नाही, शस्त्रक्रियाची अजून तरी डॉक्टरांकडून जी रिपोर्ट आम्ही आता घेतलेली आहे त्या त्याप्रमाणे तरी शस्त्रक्रियाचं कुठलंही आतापर्यंत पेशंट आम्हाला सांग म्हणजे समोर आलेलं नाही आहे.
कुंभमेळाव्याला तुम्ही प्रयागराजला जे भाविक पाठवता, याच्या पाठीमागची संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
सं संकल्पना असं होतं की आमच्याकडे बरेचसे महिला वर्ग कनेक्ट झाले आणि त्यांचं म्हणणं असं होतं की एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा योग आलेला आहे. हा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो असं नाही आहे, कारण एकशे चौवेचाळीस वर्ष हा फार मोठं ड्युरेशन आहे, दोन पिढींचा हा काळ असतो. तर जाण्याची ही लोकांच्याचमुळे ही गोष्ट घडलेली आहे.
किती लोक जाणार आहे प्रयागराज?
टोटल नव्वद लोकांची नोंदणी झालेली आहे.
अच्छा, याचं निवड कशी झाली केली आपण?
याची निवड आम्ही जास्त करून जे सगळे असे इच्छुक आहे, आता याच्यामध्ये आम्ही काही रुग्ण पण आहेत त्यांची विशेष व्यवस्था करून त्यांनाही आम्ही पाठवतो आहे. आणि कारण ते सगळं लोकांच्या उपक्रम इच्छेमुळे ह्या गोष्टी घडल्या आहेत. आम्ही जरी त्यांच्या निमित्त ठरलो असतो तरी लोकांचा प्रतिसाद एवढा चांगला होता, त्या लोकांच्या प्रतिसादामुळे आम्ही ही गोष्ट शक्य करू शकतो.
आता याचा यांचा जाण्या येण्याचा खर्च कसा?
आता याच्यामध्ये आम्ही काय केलं की जो फूड आणि यांचा नाश्ता जो आहे ते आम्ही आमची स्वतःची स्पॉन्सरशिप केली आहे. फक्त आम्ही लोकांकडून जाणं येणं राहणं या गोष्टीचे चार सात हजार रुपये पर सेट आकारलेले आहेत.
या निमित्ताने तुम्ही सामाजिक उपक्रम राबवतात, याच्या पूर्वी आपण कुठले कुठले सामाजिक उपक्रम घेतले?
नाही, या या अगोदर आम्ही युवकांसाठी महिलांसाठी स्टार्टअप मेळाव्याचे आयोजन केलेलं होतं, ते अजूनही आमचं ते काम चालू आहे. आमचा सामाजिक उपक्रम आता जो आहे तो त्याचा स्तर थोडासा आम्ही वाढवलेला आहे. पण स्टार्टअप मेळावा आणि एम एस एम ई उद्योग क्षेत्रामध्ये आम्ही पहिले बरेचसे काम केलेले आहे.
देशभर आणि राज्यभर भाजप सदस्य नोंदणीची मोहीम जोरदार सुरू आहे.
हो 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 हो.
तुम्ही पण त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचललेला. आतापर्यंत आपण किती सदस्य नोंदणी?
आज देखील रोहिदास जयंतीनिमित्त आम्ही या कॅम्पचं उद्घाटन देखील इथं केलेलं आहे. आमची माझी जर वैयक्तिक नोंदणी म्हणणार तर ती आज पाचशे प्लस झालेली आहे आणि तीन दिवसात आम्ही ते दीड हजाराचा टप्पा पार करू एवढा आम्हाला विश्वास आहे.
चौदा तारखेला बावनकुळे साहेब येतात, त्यांच्या हस्ते ज्यांचे म्हणजे जास्त सदस्य नोंदणी केली त्यांचा सत्कार पण आयोजित केला, तर काय वाटतंय ते या त्याच्याला?
हां, हो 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 आम्हाला तेवढा विश्वास आहे की आमच्या प्रभागामधून आमच्या टीमचा सत्कार तिथे निश्चितपणे होईल, कारण आमचं तेवढं टार्गेट कंप्लीट होईल एवढा आम्हाला विश्वास आहे. ज्या प्रकारे माझी टीम सगळं म्हाडा प्रतिष्ठान काम करते त्या त्या हिशोबाने तर आम्ही त्या सत्कारचे योग्य पात्र राहू असा आम्हाला विश्वास आहे.
ज्यांनी नोंदणी केली त्यांच्यासाठी काय आव्हान करतो?
या निमित्तानं
आम्ही त्याच्यासाठी घरोघरी जाण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. लोकजागृती याच्यामध्ये करण्यात यावी असं आमचं मानस आहे.
या निमित्ताने तुम्ही कार्यकर्ता आणि नागरिकांना काय आवाहन करता?
नागरिकांना आम्ही हे आवाहन करू की हा ह्या सगळ्या गोष्टीला जर तुम्ही सामाजिक दृष्टिकोनाने जर बघितलं तर घराघरामध्ये सरकारच्या योजना ह्या पोहोचल्या पाहिजे. जरी लोकप्रतिनिधी असले तरी आतापर्यंतच्या अनुभवावरून आपण सांगू शकतो की लोकप्रतिनिधीच्या लोकप्रतिनिधी तेवढा सक्षम नसतो की तो घराघरापर्यंत ह्या योजना पोहोचू शकेल. म्हणून जर नोंदणी जर केली तर उद्या जर सरकारच्या काही योजना जर झाल्या तर त्या सरळ सरळ लोकांच्या मोबाईलमध्ये एस एम एसद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे हे प्रसारित होऊ शकते. तर लोकांना तीच जागृती आम्ही करतोय की तुम्ही जास्तीत जास्त नोंदणी करून घ्या, जेणेकरून उद्याच्या जर काही सरकारच्या योजना असतील तर सरळ सरळ तुम्हाला प्राप्त होतील.
चालेल, धन्यवाद.